भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ सोलापुरातील नागरिकांच्या वतीनं तिरंगा सन्मान पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी सकाळी मार्कंडेय उद्यान इथल्या वीर सावरकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून तिरंगा सन्मान पदयात्रेला सुरुवात झाली. या पदयात्रेत पालकमंत्री जयकुमार गोरे, भाजपचे आमदार देवेंद्र कोठे, भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्यासह राष्ट्रप्रेमी नागरिक या पदयात्रेत सहभागी झाले होते.
भारत देशाच्या सैनिकांनी जो अतुलनीय असा पराक्रम केलेला आहे आणि भारताच्या निरपराध लोकांची हत्या केली, त्या अतिरेक्यांना पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचा खात्मा केलेला आहे. आणि भारत देशाचा सैनिक काय करू शकतो हे जगाला दाखवण्याचं काम भारतीय सैनिकांनी केलेलं आहे. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आता देश नवा भारत आहे, मजबूत भारत आहे, हे आता अख्ख्या जगानं पाहिलेलं आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही अखंड देश एकत्र आहे, भारतीय सेनेच्या सोबत आहोत आणि आम्ही सगळे भारतीय एक आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.